नमस्कार, Marathi Classic Knitting आपले खूप खूप स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये समोर ही जी डिझाईन आहे किंवा वीण आहे ती कशी विणायची हे आपण शिकणार आहोत. हे पहा, ही सुलट बाजूने याप्रमाणे दिसते आणि उलट बाजूने ही याप्रमाणे दिसते. कृपया व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. ही वीण दोन ओळींचीच आहे. ही वीण विणण्यासाठी दोन अधिक एकच्या पटीमध्ये टाके घालायचे आहेत. पहिला आणि शेवटचा टाका एजिंगचा आहे. हे दोन टाके यामध्ये मोजलेले नाहीये. पहिली ओळ सुलट बाजूला किंवा राईट साईडला पहिला टाका एजिंगचा आहे. पहिल्या स्टार नंतरचं रिपिटेशन याप्रमाणे असणार आहे. एक उलट, एक सुलट, पण सुलट टाका हा पाठीमागून विणायचा आहे. हेच शेवटपर्यंत रिपीट करायचं. एक उलट, एक पाठीमागून सुलट, याप्रमाणे ही पूर्ण ओळ विणायची आहे. अगदी सोपी अशी ही ओळ आहे. हेच शेवटपर्यंत कंटिन्यू करत जायचं एजिंगच्या टाक्यापर्यंत. एक उलट, एक पाठीमागून सुलट. शेवटी हा जो एक टाका आहे तोही उलट विणायचा आहे. त्याच क्रमाने तो येतोही. शेवटचा टाका एजिंगचा आहे. पहिली ओळ पूर्ण झाली. दुसरी ओळ उलट बाजूला किंवा रॉंग साईडला पहिला टाका एजिंगचा आहे. रिपिटेशन याप्रमाणे असणार आहे. एक सुलट, यावेळी मात्र हा सुलट टाका पुढून विणायचा आहे. धागा आत घ्यायचा, हा टाका न विणता उचलून घ्यायचा उलटप्रमाणे, धागा बाहेर. हेच रिपिटेशन शेवटपर्यंत विणायचं आहे. एक सुलट, आत धागा घ्यायचा, एक याप्रमाणे उचलायचा, धागा बाहेर. याच क्रमाने विणत जायचं आहे शेवटपर्यंत. शेवटपर्यंत याच क्रमाने विणत जायचं आहे. शेवटी एक सुलट येतो आणि त्यानंतरचा एक एजिंगचा टाका. दुसरी ओळ पूर्ण झाली. अतिशय सोपी, सहज विणता येण्यासारखी ही वीण आहे. लक्षात ठेवा, पण खूप सोपी आहे. नवीन जे शिकत आहेत त्यांना सुद्धा सहज विणता येईल. तसेच ही वीण तुम्ही टोपीसाठी वापरू शकता, बॉर्डर, रिब यासाठी वापरू शकता, स्कार्फसाठी वापरू शकता. स्वेटर्स वगैरे आपण जे विणतो त्याला एखाद्या डिझाईनला मिक्स मॅच करू शकता. अतिशय सुंदर आणि ठसठशीत ही वीण दिसते, दिसत असेल तुम्हाला. या डिझाईनचं एक वैशिष्ट्य म्हणजे ही वीण आहे अशी राहते, जास्त पसरत नाही किंवा जास्त सैल पडत नाही. तर आशा आहे की ही डिझाईनसुद्धा तुम्हाला नक्की पसंत पडेल. तर एकदा जरूर करून पहा. आपल्या सूचनांचे स्वागत आहे. प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.